आदिवासी सांस्कृतिक भवन तळोदा येथे राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नंदुरबारच्या वतीने प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता मुख्यतः नंदुरबार हा जिल्हा अतिदुर्गम भागात असल्याने तळागाळातील दिव्यांग बांधवांपर्यंत शासनाच्या विविध कल्याणकारी शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचत नाही म्हणून जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवास आणण्यासाठी महासंघाच्या वतीने तळागाळातील लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम करीत आहे त्यात शासकीय योजनेची माहिती देणे बचत गट स्थापन करणे अपंग प्रमाणपत्र यू डी आय डी कार्ड काढण्यासाठी मदत करणे याबाबत मान्यवरांनी मार्गदर्शन केले संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून शोषित पीडित वंचित लोकांना शासनाचा लाभ मिळवून मुख्य प्रवाहात आणणे तसंच नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप करण्यात आले विशेषतः या कार्यक्रमात मार्गदर्शक शिवाजीराव मोरे राज्य उपाध्यक्ष स धुळे येथील श्री ग गजेंद्र कानडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले या कार्यक्रमाला श्री राजा कुंवर जिल्हाध्यक्ष अजय परदेशी विनोद पगार अरविंद शिंदे प्रदीप बाबुल संतोष मराठे सिंग पराडके सलीम शेख अर्चना पाटील सुनीता कुंवर सारंगी पावरा व नंदुरबार नवापूर शहादा तळोदा अकलकुवा धडगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवाजीराव मोरे राज्य उपाध्यक्ष राष्ट्रीय अपल विकास महासंघ आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तडोदा येथे दिव्यांग ये ये बांधवांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधवांना विविध योजनांचं मार्गदर्शन बचत गट रोजगाराच्या संधी या सर्व सांगण्यात आल्या आणि त्याचा लाभ त्यांनी प्रयत्न करावा त्यांना जी अडचण असेल ती अडचण सोडवण्यासाठी मी माझ्या सर्व दिव्यांग बातमांच्या सोबत आहे कुठली का अडचण असे ना त्यांनी मला सांगावं मी त्यांच्यासाठी सतत तयार आहे आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आयोजित झाला त्यासाठी थोडदा टीम बाबूसाहेब संतोष भाऊ मराठे नंतर सर व त्यांचे सहकारी आणि माझे सर्व नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्ती केलेल्या आहेत आणि त्यांनी चांगलं काम करावं या अपेक्षेने मी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि या जिल्ह्यात नावलौकिक खेळावं आजपर्यंत नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रात नंबर वन आहे आपल्या दिवंग बांधवाच्या कामासाठी तर अशाच प्रकारे हे कार्य सतत सुरू राहावं अशी माझी सगळ्यांना सदिच्छा आणि अभिनंदन शुभेच्छा देतो माझ्या दोन सरकार संपतो प्रतिनिधी सुरतान पावरा माझा महाराष्ट्र न्यूज खडगाव